अंगणवाडी व मिनी अंगणवाडी ताईच्या माध्यमातून तीव्र कुपोषित बालकांच्या संख्येत दीड टक्क्यांची घट. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेलला क्लिक करा. पाहूया बातमी सविस्तर. राज्यात गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये तीव्र कुपोषित बालकाच्या संख्येमध्ये दीड टक्क्यांनी घट झाली आहे. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये राज्यात एकूण बालकाच्या प्रमाणात पाच पॉईंट झिरो नऊ बालके मध्यम तीव्र कुपोषित होती. त्यामध्ये घट होऊन यंदाच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण बालकाच्या प्रमाणात तीन पॉईंट ब्याण्णव टक्के बालके एवढी संख्या आहे. अतितीव्र कुपोषित बालकाचे प्रमाण एक पॉईंट त्र्याण्णव गेल्या वर्षी होते, ते यंदा एक पॉईंट एकवीस टक्क्यांवर आले आहे. राज्यामध्ये ठिकठिकाणी राबविण्यात येणाऱ्या येत असलेल्या ग्रामीण विकास केंद्र पोषण अभियान यासारख्या उपक्रमाचे हे यश असल्याचे समोर आले आहे. दरम्यान ग्रामीण, आदिवासी व झोपडपट्टी भागातील शाळापूर्व बालकांची योग्य वाढ व विकास साधण्यासाठी एकात्मिक सेवा पुरवणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवले जात आहे. राज्यातील पाचशे त्रेपन्न बालविकास प्रकल्पामध्ये सत्त्याण्णव हजार चारशे पंचेचाळीस अंगणवाड्या आणि तेरा हजार अकरा मिनी अंगणवाड्यामार्फत योजना राबविली जात आहेत. या योजनामध्ये प्रामुख्याने सहा वर्षाखालील बालके, गर्भवती महिला, स्तनदा माता आणि यासाठी पोषण आहार, आरोग्य तपासणी संदर्भ सेवा, पोषण व आरोग्य शिक्षण आणि शालेय पूर्व शिक्षण यासारख्या सेवा पुरवल्या जात आहेत. कुपोषणमुक्त करण्याच्या दृष्टीने राज्यातील नाशिकच्या सुरगाणा पॅटर्नची चर्चा होत आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या प्रभावी स्तनदा माता कार्यक्रम आणि विविध योजनेच्या माध्यमातून पोषणमुक्तीकडे पाऊल टाकले आहे. मार्च महिन्यात असलेली कुपोषित बालकांची संख्या तब्बल एकशे सतराने कमी झाली आहे. मार्चमध्ये तीव्र आणि मध्यम कुपोषित बालकांची संख्या दोन हजार दोनशे त्रेचाळीस होती. एप्रिलमध्ये एप्रिल मे महिन्यात ती संख्या दोन हजार सहासष्टवर आली आहे. यामध्ये सर्वप्रथम सुरगाणा यातील आदिवासी बांधवांच्या पौष्टिक आहार मिळत नसल्याने कुपोषित बालके होत असल्याचे निदर्शनात आले होते. कोंबडीचे अंडे खायला पौष्टिक असते, त्यामुळे बालकांच्या वजनात वाढ होते. तसेच अंड्यामध्ये भरपूर प्रथिने असतात, ते दीर्घकाळ ऊर्जा टिकवून ठेवतात. या सर्व उद्देशाने कोंबडी वाटपाचा निर्णय झाला होता. या उपक्रमांतर्गत पहिल्या टप्प्यात सुरगाणा तालुक्यातील चौवेचाळीस बालकांची निवड करून त्यांना त्यांच्या पालकांना कोंबड्या दिल्या गेल्या. या दोन्ही उपक्रमाचे परिणाम प्रामुख्याने एप्रिल महिन्यात दिसून आले आहे. मार्च महिन्याच्या तुलनेत या महिन्यातील कुपोषित बालकांची संख्या कमी झाली आहे. कुपोषित बालकांच्या संख्येमध्ये मार्च महिन्यात जिल्ह्यातील सव्वीस प्रकल्पात पाच हजार एकशे नऊ अंगणवाडी केंद्रावर तीव्र कुपोषित तीनशे नऊ बालके होती, तर एक हजार नऊशे चौतीस मध्यम कुपोषित अशी एकूण दोन हजार दोनशे त्रेचाळीस बालके कुपोषित होती. एप्रिल महिन्यात तीव्र कुपोषित बालकांमध्ये सत्तावन्न तर मध्यम कुपोषित बालकात एकशे वीस अशा एकूण एकशे सत्याहत्तरने घट झाली आहे. या महिन्याच्या तीव्र कुपोषित दोनशे बावन्न तर मध्यम कुपोषित एक हजार आठशे चौदा बालके होती.